तर ही आहे आंबाडीची भाजी. आपण हिला वावरातून आणलं आहे. त्याचे पानं मी वेगळे करून घेतले आणि फुलं मी तोडून ठेवले. आता ही पानं जी तोडून ठेवले ना, हिची आपण भाजी करून घेऊ. त्याच्यासाठी आपण ती भाजी धुवून उकडून घेतली अशी आणि उकडल्यानंतर आपण हिला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून हिला आपण बारीक पिसून घेऊ. आता मी हे मिक्सरमध्ये लावून भाजी पिसून घेते आणि तिची भाजी कशी बनवायची ती मी तुम्हाला सांगणार आहे. अशा पद्धतीने आपण आंबाडीची भाजी पिसून घेतली. अशी जाडसर ती झाली आता. तर ती फोडणी द्यायसाठी आपण एका भांड्यामध्ये तेल घेतला. तेल आता आपण गरम होऊ देऊ. अशा पद्धतीने मी तेल गरम करायसाठी ठेवलेलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर तिथे मी घातलं आहे जिरा. त्या जिरा घातल्यानंतर आंबाडीच्या भाजीला लसणाची फोडणी द्यावी लागते. तर लसण मी घातलं आहे तिथे. आता टाकते मी तिथे कांदे. फोडणीसाठी घेतले आहे मी एक मीडियम साईजचा कांदा आणि कढीपत्ता आणि मिरच्या. आता फोडणी दिल्यानंतर आपण लसण, कांदे आणि कढीपत्ता थोडा वेळ शिजवून देऊ. अशा पद्धतीने आपला कांदा शिजत आहे फोडणीमध्ये, बघू शकता तुम्ही. आता हा शिजल्यानंतर आपल्याला इथे घालायच्या आहेत मिरच्या. मिरच्या घातल्यानंतर आपण इथे दुसरा काही तिखट मिरची पावडर वगैरे ॲड नाही करायचं आहे, मिरच्यामध्ये होऊनच जाईल आपला. तर हे घातल्यानंतर हा जो पातळ मिश्रण तयार झाला होता त्याला मी थोडा पाणी टाकून परत पातळ केला. आता घातला आहे मी हळदी पावडर. हळदी पावडर घातल्यानंतर आंबाडीची भाजी तिथे मी ॲड केली, ती पिसून घेतलेली. आणि आता तिला आपल्याला जेवढी भाजी बनवायची आहे तेवढा पाणी आपण तिथे टाकून घेऊ. अशा पद्धतीने हे झालं आहे. आणि ते झाल्यानंतर आता आपण मी इथे घातलं आहे मीठ. मीठ घातल्यानंतर हिला आता तोपर्यंत उकडी येऊ देऊ. आणि ती जास्त पातळ झाली त्याच्यामुळे आपल्याला तिथे पीठ लावावं लागते. पीठ नसेल तुमच्याकडे तर तुम्ही बेसन पण लावू शकता. त्यासाठी मी घेतला आहे 2 चम्मच पीठ, तांदळाचा आहे हा पीठ. आणि त्याला मी पाणी टाकून पातळ केला आहे जेणेकरून तो त्याच्यामध्ये गाठी राहतील नाही. आता अशा पद्धतीने आंबाडीच्या भाजीला उकडी आल्यानंतर तो पीठ इथे ॲड करायचा आहे आपल्याला. हे बघा, जास्त घट्ट करायचा नाही, ते बेसनासारखा थोडा पातळच ठेवायचा आहे कढीसारखी, तेवढाच पीठ लावायचा आपल्याला. हे पीठ लावून झाल्यानंतर मी टाकला इथे आता सांबार. तर सांबार घातल्यानंतर आपल्याला ह्या भाजीला चांगली उकडी द्यावं लागेल, जेणेकरून तो आपण घातलेला पीठ आहे तो चांगला शिजून जाईल आणि आपल्या भाजीला चांगली चव येईल. हे बघा, अशी छान उकडी आली आपल्या आंबाडीच्या भाजीला, बघू शकता तुम्ही.
आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि बघू आपली भाजी कशी झाली आहे ते. पातळ भाज्या सहसा आम्ही गोंदियाचे लोक भातासोबतच खातो. मोस्टली भाजी आम्ही भातासोबतच खातो. तशा पद्धतीने आंबाडीची भाजी पण आम्ही भातासोबतच खाणार आहोत. हे बघा आता कशी झाली. छानच झाली असेल, कारण पाहिल्याबरोबरच आमच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. बघा.
Made sandalwood और टर्मरिक की goodness for smooth and glowing skin.
आता खाऊन पाहू कशी झाली ते.
एक अच्छी आदत.
हे बघा, खरंच खूप सुंदर अशी आमची आंबाडीची भाजी झाली आहे. हिची चव आंबट असते आणि कोणाला आंबट.